अंगापूरचं मैदान पार पडतंय आणि त्यात खरं तर आज कस होता तो म्हणजे कडनं पळण्याचा आणि आज आपल्यासोबत सर्वांचे लाडके driver आप्पा driver आहेत. आज हिंद केसरी ए वन जोडी पळाली ती म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आणि आपल्या सर्वांचा लाडका bakasur. आप्पा driver खूप थकलाय तुम्ही, पण ह्या थकण्यामागचं नशीब म्हणजे थोडक्यात तुम्ही आता अनुभवले, कडनं गाडी पळाली आणि फायनलला पात्र झालाय, काय आजचा आनंद आहे?
हो, आनंद म्हणजे आज आज हॅट्रिक बी होतं.
हां
तिसरं मैदान गाडी आणली, हॅट्रिक होतं आणि त्यात कडन लागली होती. पहिल्यांदाच कडनं बैल हाणायचा होता ना, त्याच्यामुळे जरा दबाव होता, पण नाही काय पळाली मस्त गाडी.
हां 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 आज सकाळीच मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की कडनं बकासुरला तुम्ही कधी पळवलं नाही आणि आज तुमची परीक्षा होती.
हो, अजून नाही पळावला. तुम्ही म्हणला तुमच्या शब्दाला यश आलं, कडनं पळायला नशिबानं.
हा नक्कीच. आणि आज बकासुरने खरं तर नाराज केला नाही. ए वन जोडी ही कशी वाटली आज पळताना?
नाही नाराज केलं, पळा. नाही, गाडी चांगली पळाली.
हम्म, हम्म.
पहिली गाडी पळालेली आहे, पण आज बी चांगली पळली गाडी बऱ्याच दिवसानंतर.
ज्यावेळी फा फायनलला बकासुरचा तास सातवा नंबरला कळाला त्यावेळी तुम्हाला काय वाटलं, म्हणजे एकंदरीत तुमच्या मनात काय वाटलं?
मनात म्हणजे आता कडनच, कडासाठीच जरा वाज दबाव वाटला ना, पहिल्यांदाच कडन होता त्याच्यामुळे जरा.
हां हां नक्कीच. आज या महाराष्ट्राला सांगा bakasur पब्लिकने कसा बोलतोय काय?
हम्म. नाही, बैल पळतो चांगला, फक्त बैला स्पीड असल्यामुळे आतला बैल टिकला पाहिजे फक्त.
हां नक्कीच.
स्पीड आहे कडन.
आज ह्या जोडीचे फॅन फॉलोअर्स अख्ख्या महाराष्ट्रात बघतायत आणि आज तुम्हाला कमेंटमध्ये इतके तुम्हाला वा म्हणजे तुमचे गुणगान थोडक्यात गायलेत की अक्षरशः आप्पा driver तुम्हाला ते म्हणतात की आप्पा driver आमचे एक नंबर, म्हणजे तुमचं खूप कौतुक करतायत, त्याबद्दल काय सांगाल आप्पा?
हा हा ओके. होय की
म्हणजे एकदम प्रेम वेगळं भेटतंय तुम्हाला.
नाही, होय की. आता सर्व फॅन फॉलोअर्सचं मी मनापासून अभिनंदन म्हणजे आभार मानेल की मला म्हणजे भरपूर प्रतिसाद देतात बाहेर.
हां
आता आपण पहिल्यांदाच एवढी आपली बऱ्याच दिवसाची इच्छा पूर्ण झाली आणि आज आता मेन महत्वाची इच्छा पूर्ण झाली आज.
हम्म, हम्म. हां हां बरोबर. आणि खरं तर बलमाचं तुम्ही कमबॅक करून दिले आप्पा, कारण अक्षय मोरे मागाशी मी बघितलं जरा डोळ्यात आसरू आले होते, कारण बलमाचा तुम्हाला माहिती आहे कुठेतरी बॅड पॅच चालू होता आणि तुम्ही मागच्या वेळेस म्हटलं की मागाशी म्हटलं तुम्ही मागच्या वेळेस बलमाला मी नंबर करून दिला होता.
हम्म. कमबॅक झाला. हम्म. हो की बॅल, हा बॅल त्याचा. हो, एक नंबर केला भुईंजला. असाच बैल त्यावेळेस बी दोन तीन महिना म्हणजे गुलाल नव्हता बैलाला, त्यावेळेस तिथं बी एक नंबर केला होता भुईंजला.
हां नक्कीच. आणि bakasur आता आज उजवीनच पळालाय, आता फायनलला कसं लक्ष राहील, म्हणजे एकंदरीत गुलाल तरी मिळवून दिला तुम्ही, सुट्टीला कसं वाटलं आज?
हो जी, हो जी. बघू आता जसं तास कसं लागतं त्याच्या हिशोबाने. नाही काय, गाडी पळती चांगली खालनं जागेपासूनच.
आणि पब्लिक खरं तर कडनच होतं अक्षरशः, आणि क तुम्हाला माहिती आहे बकासुरला पब्लिक जरा व्यवस्थित हे करत नाही, पण आज कसं वाटलं एकंदरीत?
कडनं कडनच होता. हम्म. नाही वाटलं म्हणजे कसं पब्लिकला जरा बैल म्हणजे प्रेशर लावतोय बैलाचा.
आणि आज खऱ्या अर्थानं बक्षिसांचा वर्ष पण तुमच्यावर खूप झाला, कारण
हो की नाही, आहे आता त्यांच्या बलमाच्या म्हणजे भागात आहे मैदान, सातारा भागात त्यांचं.
हां अक्षयशी काय तुमचं बोलणं झालं का आज, म्हणजे फायनलला सेमीला जातो नाही काय झालं?
नाही काय अजून, नाही काय, नाही गेलोच नाही अजून आता.
नक्कीच आप्पा. आणि तुम्ही सकाळी म्हटलं की मी शंभर किलोमीटर वरून आलाय तुम्ही आणि बकासुरने तुम्हाला नाखुश पण केलं नाही.
हो गाडी ओके ओके. नाही केलं, नाही कसं.
नक्कीच आप्पा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत, कारण ही ए वन जोडी तुम्ही हिंद केसरी जोडी पळवली आहे आणि अजून ही जोडी तुम्ही नक्कीच पळवला, तुमच्या नियोजनात पळेल, हीच तुम्हाला शुभेच्छा आहे.
ओके. हां, शंभर टक्के.
धन्यवाद आप्पा.
धन्यवाद.